मतला आणि दोन शेर घेतो की काढ सूर्या तुझे बिल बनवायला, काढ सूर्या तुझे बिल बनवायला, जन्म शिकलाय कंदील बनवायला.
हो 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 हो. क्या बात, क्या बात.
काढ सूर्या तुझे बिल बनवायला, जन्म शिकलाय कंदील बनवायला. तळमळू लागला जीव रस्त्यावरी, तळमळू लागला जीव रस्त्यावरी, माणसे लागली रील बनवायला.
वा. हो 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 हो. क्या बात, क्या बात. वा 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 वा
तळमळू लागला जीव रस्त्यावरी, माणसे लागली रील बनवायला.
वा वा वा.
अत्तराच्या घरी थांबलो एकदा,
हा. अत्तराच्या घरी.
अत्तराच्या घरी थांबलो एकदा, लागले फूल कातील बनवायला.
वा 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 वा
धन्यवाद. गझल घेतो. दरी मिटवायला शहराकडे वस्त्या निघाल्या, दरी मिटवायला शहराकडे वस्त्या निघाल्या, जुन्या लुगड्यातल्या बाया किती भोळ्या निघाल्या.
वा वा. हो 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 हो.
दरी मिटवायला शहराकडे वस्त्या निघाल्या, जुन्या लुगड्यातल्या बाया किती भोळ्या निघाल्या.
वा वा.
मुलाने ठेवला चाकू वडिलांच्या गळ्यावर, मुलाने ठेवला चाकू वडिलांच्या गळ्यावर, भीतीने शेवटी कुलपाकडे चाव्या निघाल्या.
हा हा. क्या बात. वा वा वा.
मुलाने ठेवला चाकू वडिलांच्या गळ्यावर, भीतीने शेवटी कुलपाकडे चाव्या निघाल्या. किती रेखीव वर्तुळ लागल्या काढू तव्यावर,
हा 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 हा.
किती रेखीव वर्तुळ लागल्या काढू तव्यावर, चुली पुढच्या मुली निष्णात म्हाताऱ्या निघाल्या.
क्या बात, क्या बात, क्या बात. वा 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 वा
किती रेखीव वर्तुळ लागल्या काढू तव्यावर, चुली पुढच्या मुली निष्णात म्हाताऱ्या निघाल्या. कणा घेऊन दरबारात गेली खुद्द चळवळ, कणा घेऊन दरबारात गेली खुद्द चळवळ, परतल्यावर तिच्या हातामध्ये कुबड्या निघाल्या.
वा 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 वा. क्या बात. वा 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 वा. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
कणा घेऊन दरबारात गेली खुद्द चळवळ, परतल्यावर तिच्या हातामध्ये कुबड्या निघाल्या. दिली नाही कधी ओळख जुनी नवऱ्या पुढे तू,
हा हा.
दिली नाही कधी ओळख जुनी नवऱ्या पुढे तू, मला तर जन्मभर झोपेतही उचक्या निघाल्या.
क्या बात,
दिली नाही कधी ओळख जुनी नवऱ्या पुढे तू मला तर जन्मभर झोपेतही उचक्या निघाल्या. दिले प्रस्ताव पडलेल्या घरांचे घरकुलाला,
हाँ हाँ.
दिले प्रस्ताव पडलेल्या घरांचे घरकुलाला, बिलाच्या मंजुरीला वेगळ्या याद्या निघाल्या. आणि शेवटचं शेर, सजा भोगून अख्खी काल झालो मोकळा मी, सजा भोगून अख्खी काल झालो मोकळा मी, निवाडा आज आला हरकती खोट्या निघाल्या.
वाह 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 वाह.
निवाडा आज आला हरकती खोट्या निघाल्या. दरी मिटवायला शहराकडे वस्त्या निघाल्या, जुन्या लुगड्यातल्या बाया किती भोळ्या निघाल्या. धन्यवाद.
क्या बात, क्या बात, क्या बात.